नमस्कार मंडळी, Jyoti's Kitchen मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. छोट्या भुकेसाठी आपण आज गूळ आणि शेंगदाणे घालून लाडू बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
लाडू बनवण्यासाठी साहित्य बघूया. मी इथे एक मोठी वाटी गावरान शेंगदाणे घेतले आहे आणि सेम प्रमाणामध्ये बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. तुम्ही ह्याऐवजी आपले जे दुकानामध्ये शेंगदाणे भेटतात ते शेंगदाणे घेतले तरीही चालतात. सर्वात आधी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. पॅन छान गरम झालेला आहे. शेंगदाणे मी टाकून घेत आहे आणि आपल्याला हे अगदी कमी आचेवर, मध्यम आचेवर हे शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहे. जेवढे तुम्ही शेंगदाणे कमी गॅसवर भाजाल तेवढी लाडूची चव पण वाढते आणि टेस्टही छान येते. आपल्याला हे शेंगदाणे छान टरफले निघेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्यांचा अजिबात कलर बदलू नाही द्यायचा आहे. हे शेंगदाणे भाजण्यासाठी कमीत कमी 7 ते 8 मिनिट कमी गॅसवर भाजायला लागतात. छान असे शेंगदाणे भाजलेले आहेत. आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. एक शेंगदाणा हाताने असा चोळून बघायचा, त्याचं टरफलं अलगद असे निघतायत. एका ताटामध्ये आपण शेंगदाणे काढून घेऊया आणि संपूर्ण थंड होऊ द्यायचे आहे. संपूर्ण इथे शेंगदाणे थंड झालेले आहेत. मी याची साल काढणार नाहीये, मी तसेच लाडू तयार करणार आहे. तुम्ही याऐवजी साल काढले तरीही चालते. थंड झालेले शेंगदाणे मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे टाकून घेत आहे. झाकण लावायचं आणि जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे. मी इथे आबडधोबड असे बारीक केलेले आहे आणि आपण जो बारीक चिरलेला गूळ आहे तो ह्या शेंगदाण्यांमध्ये टाकून घ्यायचा, मिक्स करायचा आहे संपूर्ण. हे लाडू बनवायला जास्त वेळही लागत नाही, झटपट असे लाडू बनवून तयार होतात आणि पौष्टिक तर खूप असतात. सकाळच्या नाश्त्यासाठी एक जरी लाडू खाल्ला ना एनर्जेटिक आपल्याला वाटतं आणि लहान मुलांना आवर्जून एक लाडू दिला ना तर आपल्या शरीरातील रक्ताची पातळी पण वाढते. सर्व मी इथे गूळ आणि शेंगदाणे मिक्स करून घेतलेले आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्ध मिश्रण मी टाकून घेत आहे. मोठं जर मिक्सरचं भांडं असेल तर संपूर्ण बसू शकतं. झाकण लावायचं आहे आणि ऑन ऑफ करत आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने मी इथे असं फिरवून घेतलं. तुम्हाला याचा गोळा तयार करून दाखवते. छान असं आपलं लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे.
दुसरेही राहिलेले शेंगदाणे आणि गूळ मी मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि त्याचे गोळे फोडून घ्यायचे आणि छान असा लाडू आपल्याला बांधून घ्यायचा आहे किंवा वळून घ्यायचा आहे. छोटे किंवा मोठे तुम्ही हे लाडू बनवू शकता. हे लाडू कोणालाही आवडेल अशी त्याची चव आहे. गुळ आणि शेंगदाण्याचे लाडू उपवासामध्ये आवर्जून केले जातात आणि खाल्ल्या जातात. तुम्ही बघू शकता एकही तुपाचा थेंब मी यामध्ये वापरलेला नाहीये, तरीही हे लाडू बघू शकता किती गोल आणि छान असा तयार झालेला आहे. खुसखुशीत असा लाडू हा तयार होतो. प्लेटमध्ये ठेवूया. दुसराही लाडू आपण असाच छान असा वळून घेणार आहे. पावसाळ्यामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये सर्दी, खोकला असे आजार येतातच, तर असे पौष्टिक लाडू तयार केले ना लहान मुलांना तुम्ही एक लाडू देऊ शकता आणि छान असे ही रेसिपी तुम्हाला मी सोप्या पद्धतीने करून दाखवलेली आहे. नक्की तयार करून बघा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि हो, मस्त खा आणि स्वस्त रहा.
तर आज आपण बनवले आहे गूळ शेंगदाणा घालून लाडू. व्हिडिओ आवडल्यास jyotis kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.